विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दाखवून दिला आमदारांनी, आम्ही सगळे स्थिर आहोत. जे मनात असतील म्हणण्याचं.
हे दृश्य आहे अजित पवार यांच्या बारामतीतील सभेचं. काल अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं बारामती येथे जनसन्मान मेळावा आयोजित करून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली. या सभेसाठी राष्ट्रवादीकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. या सभेसाठी हजारो खुर्च्या मांडण्यात आल्या होत्या. मोठ्या प्रमाणात लोक येतील अशी अपेक्षा होती. राष्ट्रवादीचे सर्व दिग्गज नेते उपस्थित होते. सभा सुरू झाली, मात्र सभेत अर्ध्याहून अधिक खुर्च्या रिकाम्या राहिल्या होत्या. या सभेला बारामतीकरांनी पाठ फिरवल्याचं चित्र आहे. यावरून आता शरद पवार गटानं अजित पवार यांच्या सभेवर भाष्य केलंय. महाराष्ट्राची जनता स्वाभिमानी आहे. ती अहंकार, फंद फितुरी, फसवणूक आणि गद्दारीला क्षमा करत नाही. हेच लोकसभेच्या निकालात दिसलं. या बारामतीतील ऐतिहासिक सभेचं चित्र खूप बोलकं आहे. ज्या सभेला तुम्ही ऐतिहासिक म्हणताय त्या सभेतील रिकाम्या खुर्च्या तुमचं भविष्य सांगते. महाराष्ट्र अजूनही तुमच्या गद्दारीला स्वीकारायला तयार नाही, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून म्हणण्यात आलंय.